श्री स्वामी समर्थ सुखी संसारासाठी स्वामी समर्थांचे उपाय व तोडगे एक दररोज घरात श्री सुप्त पठन केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता पडत नाही दोन लाल रंगाच्या रिबिन मध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर द्वारावर बांधण्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते तीन प्रत्येक गुरुवारी तुळशीच पश्च दूध अर्पण केल्यास धन लाभ होतो 4 फक्त शनिवारी पिंपळ वृक्षाला स्पर्श करून नमस्कार करून दिवा लावावा व धन नपोण्यासाठी प्रार्थना करावी 5 घर परिवारात सुख शांती तथा समृद्धीसाठी प्रत्येक दिवशी भाकरीचे पोळीचे चार सहभाग करून एक भाग गाईला एक भाग काळ्या कुत्र्याला एक भाग काव्याला एक भाग घराच्या वरच्या बाजूस ठेवावा सहा प्रत्येक दिवशी गरम तळ्यावर पोळी भाकरी बनवण्याच्या अगोदर शिडकावा करावा घरामध्ये रोगाचे प्रमाण कमी होते सात ज्या घरात स्त्रिया वारंवार आजारी असतात त्या घरासमोर तुळशीचे रोप लावावे व त्याची काळजी घ्यावी रोप नाहीसे होतात आठ कर्जमुक्तीसाठी मोठ्या कर्जातून मुक्त होण्यासाठी मंगळवारी शिवमंदिरात जाऊन भर मसुराची डाळ वाहून खाली मंत्र म्हणावा मंत्र ओम उपायाने कर्ज बाधा नाहीशी होते नऊ मंगळवारी गव्हाच्या पिठात थोडा गुळ मिसळून त्याच्या छोटा गोळ्या तयार करून चाळीस दिवस त्याला व तीन मासांना हव वालाव्या कर्जमुक्ती लवकरच होते दहा दिवा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते अकरा, रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात फुंकावा घरात वास्तव्यास असल्याने अलक्ष्मी काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल बारा घरातील नवीन केरसणी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये दिवे लागल्यावर झाडू मारू नये घराचा मुख्य दरवाजा नेहमी पुसून स्वच्छ ठेवावा तसेच संध्याकाळी ती नेहमीला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा त्यावेळेस धूप दाखवावा चौदा संध्याकाळी नंतर दिवे लागल्यावर कोणाला पैसे देऊ नये तसेच राहूच्या होरात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये पंधरा श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा कोणाही एका व्यक्तीने रोज एक हजार जप करावा धनला होतो सोळा संध्याकाळी घरातून या तीन वस्तू कोणालाही देऊ नका मीठ पैसे व झाडू या तीन वस्तू लक्ष्मीकारक आहेत आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून बाहेर जाऊ देऊ नका सतरा घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेतच मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये पैसा पैशाकडे जातो हे शाश्वत शक्य आहे अठरा कोणाकडे आपले पैशाचे काम असल्यास खिशातून पाच लवंगा किंवा लसणीच्या सोनेरी पाकळ्या एक पुरीत बांधून घेऊन जाव्यात यामुळे पैशाच्या कामातील दुप्पट अडथळे नष्ट होऊन आपले काम होते आर्थिक लाभ होतो एकोणीस कुलदेवताचे वर्षातून एकदा दर्शन अभिषेक व पूजा टाळटाळ न करता करावी तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील वीस घरात नंदा दीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही एकवीस दिवसभरात सतत जास्तीत जास्त वेळा हरिओम हरिओम म्हणत राहिल्यास ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब नक्की करा श्री सद्गुरु स्वामी समर्थ धन्यवाद